Shri Swami samartha. तर आज आपण अशा एका फुलाबद्दल बोलणार आहोत, गोकर्णीचं फूल, अपराजिता, आध्यात्मिक महत्त्व आणि घरात लावल्याचे फायदे काय होतात. मित्रांनो, तुमच्या घरात जर सतत तणाव, भांडण, अपयश, पैसा टिकत नाही किंवा अचानक घरात नकारात्मकता जाणवत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा एका फुलाबद्दल जे फक्त सुंदर नाही तर ते देवी शक्तीचं प्रतीक मानलं जातं. या फुलाचं नाव आहे गोकर्णीचं फूल, ज्याला अपराजिता देखील म्हणतात. अपराजिता म्हणजे जिचा कधी पराभव होत नाही. तर मित्रांनो, घरात गोकर्णीचं फूल लावल्याने काय होतं, काय चमत्कारी फायदे मिळतात, देवीची कृपा कशी प्राप्त होते, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, गोकर्णीचं फूल भारतात अनेक ठिकाणी आढळते. हे फूल प्रामुख्याने निळ्या रंगाचं असतं आणि काही ठिकाणी पांढऱ्या रंगाचं देखील आढळतं. गुलाबी, नीलकमल, पांढरं, गुलाबी, निळं हे 4-5 प्रकार मिळतात आपल्याला याच्यामध्ये. तर गोकर्णी, अपराजिता, शंखपुष्पी काही भागात म्हणतात, नीलकमळ लोकमान्यतेनुसार. या फुलाचं वैशिष्ट्य म्हणजे याचा आकार शंखासारखा दिसतो आणि शंख म्हणजेच पवित्रता, शुभता आणि देवत्वाचं प्रतीक, म्हणून या फुलाला खूप शुभ मानलं जातं. अपराजिता देवी आणि गोकर्णीचा काय संबंध आहे? मित्रांनो, आपल्या धर्मात अपराजिता देवी ही शक्तीची देवी मानली जाते. अपराजिता देवीचा अर्थ असा, जी कधीच हरत नाही, जी संकटावर विजय मिळवते, जी भक्तांना संरक्षण देते. असं म्हणतात की जेव्हा घरात गोकर्णीचं फूल असतं तेव्हा त्या घरात देवीची कृपा वाढते आणि नकारात्मक शक्ती कमजोर होतात. म्हणूनच गोकर्णीला अपराजिता नाव दिलं गेलं आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. मित्रांनो, अनेक घरांमध्ये असं होतं, लोक म्हणतात घरात काहीतरी भारी आहे किंवा अस्वस्थ वाटतंय, घरात सतत तणाव असतो. अशा वेळी गोकर्णीचं रोप घरात असणं शुभ मानतात, कारण हे रोप सात्विक वातावरण, सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतं. घरात सुख शांती वाढते. गोकर्णीचं फूल फक्त पूजेसाठी नाही तर हे घरात प्रसन्नता आणि शांतता वाढवण्याचं काम करतं. जिथे हे रोप फुलतं तिथे वातावरण हलकं आणि सकारात्मक वाटतं, संकटावर विजय मिळतो. अपराजिता म्हणजे विजयाची देवी. म्हणूनच लोक मानतात, जर तुमच्या आयुष्यात कोर्ट केस, शत्रुबाधा, अपयश, अडथळे, सतत नुकसान अशा गोष्टी चालू असतील तर गोकर्णीचे फूल घरात असणं शुभ ठरतं. बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. मित्रांनो, गोकर्णीला काही ठिकाणी शंखपुष्पी देखील म्हणतात आणि शंखपुष्पीचा संबंध बुद्धी आणि एकाग्रतेशी आहे. म्हणून विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा घेणारे किंवा देणारे किंवा जे लोक सतत विसरतात त्यांच्यासाठी हे रोप शुभ मानलं जातं. धन आणि भाग्य वाढवण्यास मदत. मित्रांनो, गोकर्णीचं फूल घरात असल्याने भाग्य उघडतं अशी लोकमान्यता आहे. असं म्हणतात की या रोपामुळे घरात लक्ष्मीचा वास टिकतो. गोकर्णीचे काही प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगत आहे. शुक्रवार देवीला 5 फुलं अर्पण करा. मित्रांनो, प्रत्येक शुक्रवारी देवीसमोर दिवा लावून 5 गोकर्णीची फुलं अर्पण करा आणि म्हणावं, ओम दू दुर्गाय नमः, ओम दू दुर्गाय नमः, ओम दू दुर्गाय नमः. असं केल्याने घरात शांतता आणि कृपा वाढते. नवरात्रात 9 दिवस हा उपाय. नवरात्रात रोज देवीला गोकर्णीचं फूल अर्पण करा. 9 दिवस जर हा नियम पाळला तर देवी अपराजिता प्रसन्न होते आणि अनेक अडथळे दूर होतात. रोप मुख्य दाराजवळ लावा. जर जागा असेल तर गोकर्णीचं रोप घराच्या मुख्य दाराजवळ लावा. लोक मानतात की यामुळे घरात येणारी वाईट नजर आणि वाईट लोकांची ऊर्जा कमी होते. मित्रांनो, गोकर्णीचं रोप लावण्यासाठी वास्तूनुसार सर्वोत्तम दिशा आहे पूर्व दिशा, उत्तर दिशा. जिथे सूर्यप्रकाश येतो तिथे रोप लावणं खूप चांगलं मानतात. अंधारात किंवा ओलसर कोपऱ्यात रोप लावू नका, कारण रोप सुकण्याची शक्यता वाढते. महत्त्वाची काळजी म्हणजे गोकर्णीचं रोप लावताना काही गोष्टी लक्षात ठेवा. रोप नेहमी हिरवं ठेवा, पाणी जास्त देऊ नका. आठवड्यातून 1 ते 2 वेळा खत कंपोस्ट द्या. फुलं आल्यावर पूजेत वापरा. जर रोप सतत सुकत असेल तर समजून घ्या की घरात नकारात्मकता जास्त आहे आणि घरात स्वच्छता, पूजा आणि दिवा लावणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, गोकर्णीचं फूल हे फक्त एक साधं फूल नाही, हे देवी अपराजितेचं प्रतीक आहे, विजयाचं प्रतीक आहे. जर तुम्ही श्रद्धेने घरात गोकर्णीचं रोप लावलं आणि शुक्रवार आणि नवरात्रात देवीला हे फूल अर्पण केलं तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, संकट कमी होतात आणि देवीची कृपा प्राप्त होते. म्हणूनच गोकर्णीला अपराजिता म्हणतात, कारण जिच्या घरात देवीचा वास असतो तिचा पराभव होत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या घरात गोकर्णीचे रोप आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री Swami samartha. जय माता दी.